बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशा शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती करतो. Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या एका लहानशा व्यासपीठाला, या एका लहानशा यूट्यूब प्रबोधन माध्यमाला तुम्ही सर्व शिवसैनिकांनी लाखो लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं, ही कळकळीची विनंती. आज ज्यावेळेस ठाणे लोकसभेमध्ये तुम्ही पाहिलं असाल, 2 दिवसापूर्वी ठाणे लोकसभा आणि कल्याण लोकसभा महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी राज ठाकरे आले होते. महायुती म्हणण्यापेक्षा शिंदे टोळीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी, कारण दोनही ठिकाणी शिंदे टोळीचे उमेदवार आहेत. एका ठिकाणी श्रीकांत एकनाथ शिंदे, दुसऱ्या ठिकाणी नरेश म्हस्के. ठाणे लोकसभा असेल, कल्याण लोकसभा असेल. कळव्यामध्ये ज्यावेळेस ही सभा झाली, या सभेनंतरचा तुम्हाला मी एक पट सांगतो, नेमकं काय घडलं, क्रोनॉलॉजी समजिए, ते अमित शहांची भाषा, क्रोनॉलॉजी समजिए. नेमकं आता राज ठाकरेंना पुढच्या सभांना बोलवायचं की नाही बोलवायचं, हाच एक मोठा मोठा प्रश्न शिंदे टोळीच्या समोर पडलाय. कारण राज ठाकरे येऊन आपला फायदा करतायत की आपली वाजवून जातायत, खरंच एक मोठं प्रश्नचिन्ह पडलंय शिंदे टोळी समोर. राज ठाकरेंनी त्या दिवशी सभा घेऊन खऱ्या अर्थाने शिंदे टोळीचा फायदा केला की शिंदे टोळीचं नुकसान केलं, अजूनही विश्लेषक याचा ताळमेळ लावायचा प्रयत्न करतायत. जवळपास 4 ते 5 गोष्टी मी तुम्हाला स्वतः सांगणार आहे, नेमकं त्या दिवशी घडलं काय. आता राज ठाकरे यांची विधानं तुम्हाला सर्वांना माहित आहेत, याची त्याची पोरं मी कडेवर घेणार नाही. राज ठाकरे म्हटलं तर एक बेभरवशी माणूस, हे सर्वांना चांगलंच माहिती आहे. आणि वसंत मोरेंनी तर याचा चांगला अनुभव घेतलेला आहे. खऱ्या अर्थाने आपल्या उमेदवारांना त्यांनी कधी उतरवलंच नाही. एक 2009चा तो काळ सोडला, जो सुरुवातीचा मनसेचा काळ होता तो काळ सोडला, तर राज ठाकरेंनी कधीही स्वतःच्या उमेदवारांना पाठबळ दिलंच नाही. कधी याला पाठिंबा, कधी त्याला पाठिंबा, याला त्याला म्हणण्यापेक्षा कायम कमळीला पाठिंबा असंच तुम्ही म्हणू शकता. एकदाच काय तो लावरे तो व्हिडिओचा आम्ही प्रयोग पाहिला होता. पण यावेळेस वसंत मोरे सारख्या उमेदवाराला तरी पाठिंबा द्यायला हवा होता. स्वतःचा काय तो उमेदवार आणि स्वतःचा काय तो परफॉर्मन्स पाहून घ्यायला पाहिजे होता. पण शेवटी काय झालं, शेवटी वसंत मोरे सारख्यांनी पक्ष सोडला, असो तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत भाग राहिला. पण राज ठाकरेंनी कायम शिवसेनेच्या विरोधात उमेदवार दिलेले आहेत. म्हणजे ज्यावेळेस शिवसेना भारतीय जनता पक्ष आपण एकत्र लढत होतो, त्याही वेळेस ही आतली छुपी युती कायम असायची की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात उमेदवार नसणार पण शिवसेनेच्या विरोधात उमेदवार असणार. म्हणजे राज ठाकरेंना कायम असूया होती ती आपल्या भावाविषयी, उद्धव साहेबांविषयी. आज मात्र शिंदे टोळीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी राज ठाकरे उतरतायत. बाहेरून आतून जो काही असेल त्यांचा फेविकॉलचा जोड तुम्ही ऐकला असाल की प्रत्येक वेळी आम्हाला बाहेरून फेविकॉल नका लावू, आम्हाला आतून पण फेविकॉल लावत जा वगैरे वगैरे. ही सूचक विधानं आहेत राज ठाकरेंची, ही सूचक विधानं आहेत. या विधानांमधून मी तुम्हाला कालच सांगितलं, त्यांना आत यायचं असणार पण त्यांना आत कोणी घेतलं नसणार. ठीक आहे, जे काही असेल ते.
आता राहिला प्रश्न या राज ठाकरेंना स्टार प्रचारक म्हणून इथून पुढे बोलवायचं की नाही बोलवायचं, कारण मुंबईमध्ये ज्यांना ज्यांना राज ठाकरे हवे होते स्टार प्रचारक म्हणून, ते नवीन हिंदुत्वाचा बुरखा ओढलेला आहे यांनी, नवीन नव हिंदुत्वाचा. पण झालं कसं, ठाण्यातली सभा पाहिली आणि सगळ्यांनी आपापल्या सभांना कात्री मारली, नको राज ठाकरे आम्हाला नको. नेमके चार मुद्दे काय घडले तुम्हा सर्वांच्या समोर घेऊन येतो. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा मुद्दा, राज ठाकरे हा बेभरोशी माणूस, मगाशी तुम्हाला सांगितलं. पण या कालच्या सभेमध्ये ज्या वेळेस नरेश म्हस्के किंवा श्रीकांत एकनाथ शिंदे हे एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहत होते आणि यांचं भाषण चालू होतं, त्यातच सारं काही आलं. आता विशेषतः एकनाथ शिंदेच्या सुपुत्रांचा जो विभाग आहे त्यात मुंब्रा असेल, कल्याण पूर्व असेल, उल्हासनगर असेल, हा प्रादेशिक भिन्न भिन्न भाषांचा भाग आहे आणि आजपासून नाही, काही बऱ्याचशा काळापासून हा आहे. विशेषतः कल्याण पूर्व धनंजय किंवा गणपत गायकवाडांचा हा भाग कल्याण पूर्वेचा, इथे तर योगी आदित्यनाथ येऊन प्रचार करून गेले, त्याच्यासाठी त्यांना गरज पडते, भाजपाला गरज पडते. आणि इथे राज ठाकरे येऊन त्यांनी सगळ्यात पहिलं विधान केलं, 6-7 महानगरपालिका आहेत ठाणे जिल्ह्यामध्ये, 6-7 महानगरपालिका, या 7 महानगरपालिकांमध्ये परप्रांतीयांचं प्राबल्य आहे. राज ठाकरेंचं तुम्ही एक विधान पहा, म्हणजे काल त्यांनी ज्यावेळेस परप्रांतीयांचं विधान केलं त्याच्या अगोदर हे विधान जवळपास गेले 2 ते 2.5 वर्ष राज ठाकरेंनी केलेलंच नाहीये. म्हणजे परप्रांतीय हा मुद्दा जवळपास गेली 3 वर्ष कोरोनानंतर राज ठाकरेंनी काढलेलाच नाही. मग अचानक, कारण त्यांनी आता हिंदुत्वाचं ते चादर ओढलेली आहे, मग अचानक राज ठाकरेंनी कालच्या सभेमध्ये म्हणजे ठाण्याच्या सभेमध्ये हा परप्रांतीयांचा मुद्दा काढून नेमकं कुणाला अडचणीत आणलं? कारण ठाणे लोकसभेमध्ये इतर भाषिक, हिंदी भाषिक हा जवळपास 4 ते 5 लाखांचा एक मतदारसंघ आहे. ठाणे लोकसभेमध्ये 4 ते 5 किंबहुना त्याहीपेक्षा जास्त असेल. आणि दोन्ही मतदारसंघांचा विचार केला, कल्याण आणि ठाणेचा, तर जवळपास हा आकडा 12 लाखांच्या आसपास जातो दोन्ही मतदारसंघांचा केला तर. आता ठाणे नरेश म्हस्के, आता ठाण्यामध्येच कित्येक बराचसा भाग हा मुस्लिम बहुल देखील येतो. आता मुस्लिम बहुल भागामध्ये चला त्यांनी ठाण्याचं नाव नाही घेतलं, पण त्यांनी मुंब्र्याचं नाव घेतलं आणि सबंध मुंब्र्याला त्यांनी पाकिस्तान संबोधायचा प्रयत्न केला. सबंध मुंब्र्याला. तुमचा आरोप एखाद्या व्यक्तीवर असू शकतो, एखाद्या समूहावर असू शकतो, एखाद्या ग्रुपवर असू शकतो, 4, 5, 10 लोकांवर असू शकतो. त्यांनी मुंब्र्याचंच नाव बदनाम करून टाकलं. ज्या मुंब्र्यामध्ये कित्येक असे मुस्लिम बांधव असतील जे कदाचित एकनाथ शिंदेंना देखील मानत असतील, त्यांचं काय? त्या सर्वांना तुम्ही आतंकवाद्यांच्या यादीमध्ये टाकून दिलं, सर्वांना टाकून दिलं.
ही तुमची जी तोला मापायची पद्धत आहे, या पद्धतीवर नक्कीच श्रीकांत शिंदेंनी विचार केला असेल की हा माणूस मला मदत करायला आलाय की हा मला अडचणीत टाकायला आलाय. जवळपास कळवा मुंब्रा विधानसभा जी आहे, मुंब्रा विधान जिथे जितेंद्र आव्हाडजी राष्ट्रवादी काँग्रेस, ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार, हे तिथून आमदार येतात, त्यांच्या प्रभागामध्ये जवळपास 1,40,000 राष्ट्रवादीला वोटिंग होतं आणि इतरांना मला वाटतं एक 25-30 हजारांचं वोटिंग असेल तिथे. आता झालंय असं, सबंध तो मुस्लिम पट्टा जो असेल कळवा मुंब्र्याचा, कळवा म्हणण्यापेक्षा मुंब्र्याचा, तिकडचं सगळं वोटिंग जे काही 4 आणि 8 आण्याचं वोटिंग होणार होतं ते देखील राज ठाकरेंनी कापून टाकलं. म्हणजे उत्तर भारतीयांना तुम्ही बोललात, त्यानंतर तुम्ही मुसलमानांविषयी बोललात आणि त्यानंतर तिसरा मी मुद्दा सांगतो तुम्हाला. तिसरा मुद्दा आहे छगन भुजबळांचं नाव काढलं. छगन भुजबळांनी कशा प्रकारे शिवसेना फोडली वगैरे तो 92चा काळ तुम्ही काढलात. बोलण्या बोलण्याच्या ओघामध्ये तुम्हाला ते किती जाणवलं नाही जाणवलं मला माहित नाही, पण ज्यावेळेस तुमच्या लक्षात आलं की आपण कुठेतरी चुकतोय त्यावेळेस तुम्ही मागे व्यासपीठाकडे हात केलात आणि म्हणालात की कदाचित छगन भुजबळ आता ह्या व्यासपीठावर असतील. जेव्हा त्यांना कळालं आणि मग अचानक त्यांनी त्याला बदलायचा एक प्रयत्न केला त्या वाक्याला की मी बाहेरून पाठिंबा दिलेला आहे, मी काहीही बोलू शकतो, एक हशा पिकवायचा त्यांनी प्रयत्न केला. पण छगन भुजबळांना टार्गेट करून परत तुम्ही तिथे ओबीसींना दुखवायचा प्रयत्न केलात. ओबीसी, मुस्लिम वर्ग आणि त्यानंतर उत्तर भारतीय वर्ग, या सगळ्या प्रकारांना पाहता मुंबईतनं जिथे जिथे तुम्हाला विचारत होते की राज ठाकरेंची एखादी स्टार प्रचारक म्हणून सभा होईल का, प्रत्येक ठिकाणचा उमेदवार म्हणतोय नको. विशेषतः राहुल शेवाळे असतील, जे कोणी यांचे उमेदवार असतील, हे सगळेच्या सगळे आता राज ठाकरेंना किती बोलावतायत हेच पाहायचंय मला. त्यानंतर तुम्ही एक बारीक जर निरीक्षण केलं असाल तर शेवटी शेवटी एक विक्टरी साईन असते, विक्टरी अशी आपण विक्टरी साईन करतो. नरेश म्हस्के विक्टरी साईन करत होते, एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे विक्टरी साईन करत होते, असा तो एक खूण असते. त्यावेळेस राज ठाकरे मधोमध उभे होते आणि त्यांनी ती विक्टरी साईन अशी केली, म्हणजे तोंडावर बोटं ठेवलीत विक्टरीची दोन. आता ह्याचा अर्थ काय, काय लावायचा हे काही आम्हाला समजलेलं नाही. तुम्हाला जर समजलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हा, पण राज ठाकरेंनाच माहिती नेमकं ह्या विक्टरीचा अर्थ काय, म्हणजे तोंड बंद करून विक्टरी की ते काय जे काही असेल ते, पण ह्या विक्टरीचा अर्थ काही शेवटपर्यंत कळलेला नाही. आणि माझा बाहेरून पाठिंबा आहे त्यामुळे मी काहीही बोलू शकतो या अशा प्रकारचे <clears throat> वक्तव्य त्यांनी केली. खरं तर छगन भुजबळांना बोलून त्यांनी आणखी एक यांना गोत्यात टाकायचा प्रयत्न केला. तो असा की NCP म्हणजे अजित पवार गट, या NCPला देखील एक टार्गेट करण्याचा त्या भर व्यासपीठावरून प्रयत्न झाला, जेणेकरून NCPचे नेते देखील एक संभ्रमात पडतील आणि NCPचा कुठेतरी एक पाठिंबा कमी होण्याचा, म्हणजे अजित पवारांचा जो काही पाठिंबा असेल, चारण्याचा, आठाण्याचा, बाराण्याचा जो काही पाठिंबा असेल तो पाठिंबा देखील, म्हणजे कित्येक ठिकाणी यांनी त्यांना अडचणीत आणलेला आहे. आता राज ठाकरेंचा मला अजूनही तो डायलॉग आठवतो, कोणती सोंगटी कोणत्या भोकात जाते हे काही कळत नाही. महाराष्ट्राच्या, म्हणजे त्यांचा तो डायलॉग असा होता, महाराष्ट्राच्या सत्तेचा तो कॅरमचा पट असा काही फुटलाय की कोणती सोंगटी कोणत्या भोकात जाते आम्हाला काहीच कळत नाहीये, आम्हाला काही कळतच नाही. आता राज ठाकरेंची ही भूमिका पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने राज ठाकरेंची सोंगटी कुठल्या ह्याच्यात जाते तेच आम्हाला काही कळत नाहीये. मित्रांनो, तुम्हाला जर काही कळत असेल ना ह्या सगळ्या भूमिका, कारण मला तरी हा त्या दिवशीची झालेली सभा पाहता आणि सबंध ठाण्यामध्ये ही चर्चा आहे, ठाणे लोकसभेमध्ये, कल्याण लोकसभेमध्ये ही चर्चा आहे आणि दबक्या आवाजात मुंबईमध्ये देखील चर्चा आहे की राज ठाकरेंची भाषणं आम्हाला स्टार प्रचारक म्हणून नको. या अशा प्रकारच्या भूमिका असो, जे काही असेल ते, शिवसैनिकांना तुम्हाला आजच सांगतो, कुठल्याही मनसैनिकाबरोबर वाद घालू नका, कारण सारीच्या सारी मनसैनिकांची फळी किंवा मनसैनिक असतील हे मनाने सारेच्या सारे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी आहेत. ज्या क्षणी हा बिनशर्त पाठिंबा शिवसेनेला, म्हणजे शिवसेनेला म्हणण्यापेक्षा या महायुतीला देण्यात आला, त्याच क्षणी मनसैनिक सारेच्या सारे वळले शिवसेनेच्या बाजूने, मशालीच्या बाजूने. त्यामुळे कुठेही मनसैनिकांशी कुठल्याही मुद्द्यावर वाद घालू नका. भले त्यांना ते दाखवायचं वेगळं असेल, कारण शेवटी पक्षाचा आदेश असतो, दाखवायचं वेगळं असेल, पण सारेच्या सारे मनसैनिक असतील, मनसेचे पदाधिकारी असतील, हे शिवसेनेच्या बाजूने नक्की उतरतील याची मला खात्री आहे. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.